मध्ये बऱ्याच दिवसापासून जिओ कंपनीच्या म्हणजे याला का आपलं काय म्हणता येईल, निष्काळजीपणामुळे कसारा गावचा नेटवर्क गुल झालेला आहे आणि त्यामुळं लोकांची सेवा पुरवणं अपेक्षित होतं ते जिओ कंपनीकडून झालं नाही. त्यामुळं लोकांनी जे रिचार्ज भरलेले आहेत किंवा त्यांना कामासाठी आवश्यक असणारं नेट मिळत नसल्यामुळे या पूर्ण ग्राहक त्यांना वैतागले आहेत आणि लोकांच्या भावना लक्षात घेऊन आज आम्ही जनहित संकल्प सामाजिक संघ यांच्या वतीने विकी भोईर यांना त्यांचे जे मॅनेजर आहेत आनंद आखात सर मॅनेजर आहेत ते या डिव्हिजनचे, त्यांना आपण निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात त्यांना आपण सांगितले, कळवलं आहे का 8 दिवसामध्ये जर जिओच्या याच्यात सर्व्हिसमध्ये सुधारणा झाली नाही तर संघटनेच्या वतीने ह्या कार्यालयात, कसारा येथील कार्यालयात धरणे आंदोलन करण्यात येईल असं आपण त्यांना एक पूर्वसूचना दिलेली आहे. आणि 8 दिवसामध्ये जर त्याच्यात बदल झाला नाही तर कसारा गावातल्या तमाम ग्राहकांनी आंदोलनामध्ये ज्यावेळेस आम्ही तारीख जाहीर करू त्यावेळेस सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात येत आहे.